सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. आणि कालच ज्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला असे काँग्रेसचे आमदार कैलासजी गोरंट्याल यांचं पहिले मी स्वागत करतो. आणि ते भाजपाच्या प्रेमापोटी भाजपमध्ये नाही गेले, तर जालना महानगरपालिकेची चौकशी लागल्यामुळं, भ्रष्टाचार खूप मोठा झालेला आहे महानगरपालिकेत, त्याची चौकशी लागल्यामुळं ते भीतीपोटी ते भाजपमध्ये गेलेले आहे. त्यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे असून जे पब्लिक आहे सब जानती है. राहायला ते बोलले की मी भाजपाचा पहिला महापौर करीन. विषय आता एक सांगू इच्छितो, जालना शहरामध्ये सर्व जालना शहराची जनता ही सगळ्याला ओळखून आहे, कोण कसं आहे कोण कसं आहे. येणाऱ्या काळामध्ये माननीय आमचे नेते अर्जुनरावजी खोतकर साहेब यांनी विधानसभा निवडणुकीच्या पहिले जे 300-400 कोटी रुपये एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आणलेले होते, त्या विकासाच्या भरोशावर.